नमस्कार. इसवी सन सोळाशे नव्याण्णव बैसाखीचा दिवस आनंदपूर साहेब या ठिकाणी गुरु गोविंद सिंग यांनी आपल्या सर्व शिष्यांना बोलावलं. आनंदपूरमध्येच असलेल्या एका छोट्याशा पहाडावर त्यांना सगळ्यांना एकत्र केलं. हातामध्ये एक म्यानातनं बाहेर काढलेली तलवार, नंगी तलवार ज्याला म्हणतात, ही घेऊन गुरु गोविंद सिंग हे बोलायला उभे राहिले आणि त्यांनी असं म्हटलं की धर्मरक्षणासाठी आपलं शीश देतील असे पाच तरुण मला पाहिजे. गुरु गोविंद सिंग ज्या ठिकाणी उभे होते तिथेच शेजारी एक तंबू उभा केला होता. त्यांनी आव्हान केल्यावर थोडा वेळ थांबले आणि मग थोड्या वेळाने एक तरुण पुढे आला की मी माझं शीश द्यायला तयार आहे. ह्या तरुणाचं नाव दयाराम सोभी, हा सोभी क्षत्रिय होता. मग गुरु गोविंद सिंग हातात असलेली तलवार घेऊन ह्या दयारामला सोबत घेतलं आणि त्या तंबूमध्ये गेले. तंबूमध्ये गेल्यानंतर मान उडवल्याचा आवाज झाला. गुरु गोविंद सिंग रक्तानं माखलेली तलवार घेऊन आले. मग म्हणाले अजून एक पाहिजे. थोड्या वेळाने दुसरा तरुण पुढे आला. तोपर्यंत तलवार ही पुन्हा पुसून स्वच्छ केली होती, त्याच्यावर रक्ताचा थेंब होता, ते सगळं पुसून टाकले होते. मग या दुसऱ्या तरुणाला घेऊन ते त्या तंबूमध्ये शिरले आणि पुन्हा तलवारीनं डोकं छाटल्याचा, मान कापल्याचा आवाज झाला. पुन्हा गुरु गोविंद सिंग रक्तानं माखलेली तलवार घेऊन बाहेर आले. तलवार पुन्हा पुसून स्वच्छ केली, त्याच्यावर तर रक्त सगळं पुसून टाकलं. मग तिसरा तरुण आला, थोड्या वेळाने चौथा तरुण आला आणि पाचवा तरुण आला. प्रत्येक वेळेला ते एका एका तरुणाला घेऊन तंबूमध्ये जायचे आणि रक्तानं माखलेली तलवार घेऊन यायचे. असं पाचही तरुणांच्या बाबतीत त्यांनी केलं. आणि मग ते त्या पाचही तरुणांना जिवंत बाहेर घेऊन आले आणि सांगितलं, मी मान यातल्यापैकी कोणाचीच कापली नाही. प्रत्येक वेळेला एक बकरा कापला, जो मान छाटल्याचा आवाज आला तो त्या बकऱ्याची मान छाटल्याचा आवाज आला आणि रक्त हे त्या बकऱ्याचं होतं.
पण आपलं शीश धर्मासाठी अर्पण करायला कोण तयार होतं याची परीक्षा त्यांना पाहायची होती. आणि मग हे पाच तरुण, या पाच तरुणांना गुरु गोविंद सिंगांनी पंज प्यारे म्हटलं. प्यारे म्हणजे लाडके, हे पाच म्हणजे लाडके शिष्य आहेत. मग या पाच जणांना गुरु गोविंद सिंगांनी पाण्यामध्ये साखर मिळवून मिसळून त्याचं अमृत केलं आणि त्या पाच जणांच्या हातून ते अमृत त्यांनी स्वतः प्राशन केलं. शीख धर्माची, शीख पंथाची दीक्षा त्यांनी स्वतः घेतली. तोपर्यंत गुरु गोविंद सिंग हे सिंग हे पुढची उपाधी लावत नसत, गोविंद राय अशी उपाधी होती. त्याच्या आधीचे सगळे नऊच्या नऊ गुरु, मग गुरु नानक असतील, गुरु अर्जन देव असतील, गुरु तेग बहादूर असतील, कोणाच्याही नावासमोर सिंग लावलं जात नसे. हे सुद्धा गोविंद राय होते. आणि मग त्यांनी या पाच शिष्यांच्या हातून, पंजप्यारांच्या हातून ते तीर्थ प्राशन केलं आणि मग त्यांनी स्वतःचं नाव गोविंद सिंग असं ठेवलं. गुरु गोविंद सिंग हे त्यांना तेव्हापासून नाव लागलं आणि तशी त्यांनी खालसा पंथाची स्थापना केली. हे जे पाच तरुण आहेत हे खालसा आहेत. खालसा शब्दाचा अर्थ शुद्ध, ज्यांचं मन शुद्ध आहे, जे धर्मासाठी सर्वोच्च बलिदान करायला तयार आहेत, असे हे खालसा आहेत. आणि या खालसांच्या मागे जो पंथ उभा केला तो खालसा पंथ, खालिस, खालिस म्हणजे शुद्ध. हे जे पाच तरुण होते हे देशातल्या विभिन्न भागातले होते. त्यातले भाई दया सिंग हे लाहोरचे होते, भाई धरम सिंग हे हस्तिनापूरचे होते, भाई हिम्मत सिंग हे जगन्नाथपुरीचे होते, ओरिसामधलं जगन्नाथपुरी. भाई मोखम सिंग हे द्वारकेचे होते आणि भाई चंद सिंग हे बीदरचे होते. ते वेगळ्या वेगळ्या समाजातले होते, कोणी नापीत होता, कोणी क्षत्रिय होता. असे वेगवेगळ्या स्थानाहून आलेले हे तरुण, ह्यांच्याकरवी शीख पंथाची त्यांनी स्थापना केली. कारण त्यावेळेला हिंदू समाजासमोर मोगलांचं साम्राज्य हे संकट बनून उभं होतं.
मोगल हे सगळ्यांना मुसलमान बनवण्याच्या तयारीत होते, अत्याचार करत होते आणि म्हणून धर्मरक्षणासाठी एक सैन्य उभं करायची गुरु गोविंद सिंगांची कल्पना होती. ह्यांना त्यांनी खालसा म्हटलं म्हटलं खालसा पंथ. प्रत्येक घरातून एक तरुण हा पुढे आला पाहिजे. गुरु गोविंद सिंगांचा शिष्य, शिष्य शब्दापासूनच शीख हा शब्द आलेला आहे. हा शीख समाज प्रत्येक घरातून एका एकाने या आणि खालसा पंथाची दीक्षा घ्या आणि सैन्यात स्था-, सामील व्हा. गुरु गोविंद सिंगांनी त्यावेळेला असं म्हटलेलं आहे, सकल जगत में खालसा पंथ गाजे. सगळ्या जगात खालसा पंथाचा जय जयकार हो, खालसा पंथाची विजय हो. सकल जगत में खालसा पंथ जागे, जगे धर्म हिंदू सकल भंड भाजे. खालसा सैन्याचा विजय झाला तर हिंदू धर्म जागा होईल. सकल भंड भाजे, भंड म्हणजे वाईट प्रवृत्ती, भंड म्हणजे खोटेपणा. हा खोटेपणा भाजे, सकल भंड भाजे, भाजे म्हणजे संपून जाईल. त्यामुळे हिंदू समाज जर जागृत व्हायचा असेल, हिंदू धर्म जर जागृत व्हायचा असेल तर खालसा पंथाचा विजय झाला पाहिजे, खालसा सैन्याचा विजय झाला पाहिजे. असं म्हणून गुरु गोविंद सिंगांनी खालसा पंथाची स्थापना केली. त्यामुळे मुळामध्ये हा शीख पंथ जो स्थापन झाला, खालसा पंथ जो स्थापन झाला, हा हिंदू समाजाच्या रक्षणासाठी झालेला आहे. पुढे ऐंशीच्या दशकामध्ये, सत्तरच्या दशकामध्ये शीख समाजाशी अत्यंत खालच्या पातळीचं राजकारण खेळलं गेलं. भिंद्रनवालेसारखा एक भस्मासूर उभा केला आणि त्याचे परिणाम आजही आपण भोगतो आहोत. पण मुळामध्ये हिंदू समाजाच्या, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी या खालसा पंथाची स्थापना ही झाली, हे आपण सगळ्यांनी माहिती करून घेतलं पाहिजे. अधिक लोकांना याची माहिती व्हायला पाहिजे, म्हणून शेअर करा, लाईक करा आणि कृपया चॅनेल सबस्क्राईब करा, अशी आपणा सर्वांना मनपूर्वक विनंती आहे.